खात्याचे प्रधान सचिव आणि आमच्या परिवहन विभागाचे प्रधान सचिव यांच्यासह MMR क्षेत्रातील सर्व महानगरपालिका आयुक्तांसमवेत पार्किंग पॉलिसीविषयी आज महत्त्वाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रायोगिक तत्वावर MMR क्षेत्रामध्ये पार्किंग पॉलिसी कशा प्रकारे राबवता येईल या संदर्भात चर्चा करण्यात आली. त्यामध्ये कल्याण डोंबिवली आयुक्त, भिवंडी आयुक्त, मीरा भाईंदर महापालिका आयुक्त, ठाणे महापालिका आयुक्त, पनवेल महापालिका आयुक्त, नवी मुंबई महापालिका आयुक्त, वसई विरार महापालिका आयुक्त समेत सर्व नगर विकास विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कारण प्रामुख्यानं पार्किंगची जी समस्या आहे ती MMR क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. नागपूरला, पुण्याला, नाशिकला ह्या शहरांमध्ये सुद्धा आहेच, परंतु मुंबई जवळ असलेल्या शहरांमुळे ह्या MMR क्षेत्रामध्ये ही पॉलिसी राबवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये जर पार्किंग पॉलिसीच्या बाबतीत निर्णय घेतला नाही तर रस्त्यावर वाहनं ही मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि त्यामुळे पार्किंगची जी आता समस्या आहे ती फार मोठ्या प्रमाणात उद्भवणार आहे. मुंबई महापालिकेमध्ये प्रामुख्यानं पार्किंगसाठी काही धोरणं आखण्यात आली, त्यानुसारच MMR क्षेत्रामध्ये ती धोरणं आखायला हवी ह्या मताचे सगळे आयुक्त आणि आमचे परिवहन आयुक्तसुद्धा आणि आमचे सेक्रेटरी परिवहनचे ते सुद्धा त्यांनी मान्य केलेले आहे. प्रामुख्यानं सगळ्या महापालिका क्षेत्रामधील जी मैदानं आहेत किंवा जी उद्यानं मोठी आहेत त्याखाली पार्किंग प्लाझा उभाराव्यात. ज्या ज्या शहरामध्ये सुविधा भूखंड दिलेले आहेत डेव्हलपर्सच्या माध्यमातून त्या सुविधा भूखंडावर पार्किंग प्लाझा निर्माण करावेत आणि रस्त्याच्या एकतर्फा सर्वसामान्य जनतेला महापालिकेनं काहीतरी योगदान त्यांच्याकडून घेऊन त्यांना पार्किंगची व्यवस्था निर्माण करावी, जेणेकरून भविष्यामध्ये जेव्हा काही गाड्या आमच्याकडे रजिस्ट्रेशनसाठी येतील तेव्हा जोपर्यंत महानगरपालिकेचं प्रमाणपत्र आणि पार्किंगसाठी जागा उपलब्ध असल्याचं अलॉटमेंट लेटर हे दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही ती गाडी रजिस्टर करणार नाही, अशा प्रकारचं धोरण आखण्याच्या विचारात परिवहन विभाग आहे आणि ही काळाची गरज आहे. त्यामुळे लवकरात लवकर तो निर्णय अपेक्षित आहे. पुढल्या महिन्यात 18 जूनला सर्व महापालिका आयुक्त आणि नगरविकास विभागाचे सर्व अधिकारी आणि परिवहन विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांसमोर बैठक होईल आणि त्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचा सर्व सर्व विचार करून आम्ही भविष्यामध्ये ही पॉलिसी ठरवणार आहोत.
मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंगची अडचण निर्माण झालेली आता या क्षणाला रस्त्यावरती असेल किंवा सोसायट्यांमध्ये देखील पार्किंग उपलब्ध नाही. तुमचे नियम आल्यानंतर खूप मोठा प्रश्न होणार आहे, गाड्या कुठे ठेवणार?
नाही, गाड्या ठेवण्यासाठी शेवटी जबाबदारी सरकारची आहे.
त्या त्या महापालिकेची आहे. त्यामुळे गाड्या ठेवण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शासनाची आहे. म्हणून आम्ही पार्किंग पॉलिसीमध्ये नगर विकास विभागाला आणि ट्रॅफिक विभागाला पण घेतलेलं आहे. शेवटी गाड्या उपलब्ध जेवढ्या आहेत तेवढ्या पार्किंगची व्यवस्था करून देण्याची जबाबदारी पण महापालिकेची आहे. परंतु एखाद्या डेव्हलपरनं जर एखाद्या इसमाला फ्लॅट विकला तर त्यांनी पार्किंगची जागा घेणं बंधनकारक ठरणार आहे, कारण तो घर घेईल परंतु पार्किंगचे पैसे द्यावे लागतात, म्हणून जर पार्किंगची जागा घेणार नाही आणि कुठेही गाड्या रस्त्यावर पार्क करेल तर तेही चालणार नाही. त्यामुळे त्या UDCPRमध्ये जी धोरण आहे की 1 BHKला एक गाडी किंवा 2 BHKला 2 गाड्या अशा पद्धतीची ती रचना करण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक सोसायटी म्हणजे नवीन ज्या सोसायट्या होतील त्यामध्ये ती पार्किंगची जागा उपलब्ध होईल आणि त्यानुसार प्रत्येक डेव्हलपरला तेवढे पार्किंगचे स्पेस जे आहे ते निर्माण करावे लागेल आणि गाडी घेणाऱ्या प्रत्येकाला जो घर घेईल त्याला ती पार्किंगची जागा डेव्हलपरकडनं घ्यावी लागेल, भले त्यांनी विकत घ्यावी किंवा फुकट घ्यावी, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
मुंबई महापालिकेने मुंबई शहरामध्ये अनेक पार्किंग झोन इमारती उभ्या केल्या आहेत, मात्र काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनेक तांत्रिक अडचणी ज्या आहेत त्या दाखवल्या आहेत आणि पार्किंग सुरू केलं नाही. म्हणजे पार्किंग पूर्ण रेडी झालेलं आहे झोन, मात्र कार पार्किंग होत नाही आहे, तांत्रिक अडचणी आहेत.
नाही, काही तांत्रिक अडचणी तर त्या महापालिकेला दूर कराव्या लागेल, पण शेवटी ही काळाची गरज आता प्रत्येकाला करावं लागेल. उद्या शेवटी बघा, गाड्या फटाफट रजिस्टर होत आहेत, परंतु गाड्याच ठेवायला जर जागा नसेल तर मग गाड्या हे सहन तरी म्हणजे ते रस्ते सहन करू शकत नाही या गाड्या. त्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीत थोडेसे कठोर निर्णय आहेत, पण शासनाला आणि आमच्या परिवहन विभागाला ते घ्यावे लागतील.
सर, तुम्ही जसं म्हटलं की गाड्यांची खरेदीची जी संख्या आहे ती वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस.
मुंबई MMR रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात विकासक
पण सध्या मुंबईत आपण पाहतोय की इलिगल पार्किंग मोठ्या प्रमाणात होते. जसं तुम्ही ट्रॅफिकला देखील यात घेतलेलं आहे, तर कशा पद्धतीत ह्यावरती कारवाई करत ही पॉलिसी तुम्ही लागू करणार?
करावीच लागेल, म्हणजे तिन्ही डिपार्टमेंट महत्त्वाचे आहे. आमचं जसं डिपार्टमेंट आहे तसं नगरविकास विभाग म्हणजे सगळ्या महापालिका आणि त्याचबरोबर ट्रॅफिक पोलीस. जर समजा आम्ही रजिस्ट्रेशन केलं नाही आणि महापालिकेनं त्यांना जागा पार्किंगची उपलब्ध करून दिलेली नाही तर कुठेही गाड्या ते जर पार्क करतील तर ट्रॅफिक पोलिसांनी त्या गाड्या टो करायला पाहिजे, घेऊन जायला पाहिजे. नाहीतर कसं आहे की सगळ्या देशांमध्ये शेवटी पार्किंग पॉलिसी आपल्याच देशामध्ये नाही आहे आणि प्रामुख्याने MMR क्षेत्रामध्ये ती करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही ही पॉलिसी करण्याचा आमचा विचार आहे आणि त्या पद्धतीनं राज्य शासन फार गांभीर्यानं विचार करते.
मुंबई MMR रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात विकासक इमारती निर्माण करतात, गृहनिर्माण संकुलन निर्माण करतात, पण पार्किंग तिथे उपलब्ध नसते रहिवाशांना.
नाही, UDCवर तरतूद जी आता झालेली आहे 2 वर्षापूर्वीची, त्यामध्ये जेवढे फ्लॅट बनवतील त्यानुसार म्हणजे 2 BHK गाडी जर असेल तर 2 BHK flat असेल तर एक गाडी, 3 BHK असेल तर दोन गाड्या, अशा प्रकारचं तरतूद निर्माण केलेली आहे. त्यामुळे त्यांना आता नवीन विकास डेव्हलपर जेव्हा ती इमारत डेव्हलप करेल तेव्हा त्याला तेवढी पार्किंगची व्यवस्था ही करावीच लागेल.
पार्किंगचा सगळ्यात मोठा फटका हा दक्षिण मुंबईमध्ये निर्माण झाला आहे, कारण खूपच लोक
आम्ही विचार करत असताना फक्त दक्षिण मुंबई किंवा उत्तर मुंबई ह्याचा विचार न करता आम्ही पूर्ण महाराष्ट्राचा विचार करणार आहोत. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रासाठी ही पॉलिसी ठरेल, फक्त त्याचं इम्प्लिमेंट MMR क्षेत्रामध्ये आधी करू आम्ही.
पण जसं विधान भवनात पार्किंग, तसं मंत्रालयात नाही. मंत्रालयातच पार्किंगचा खूप मोठा बोजवारा उडालेला पाहिला.
म्हणून तर आम्ही ती पॉलिसी आणतोय ना.
सर, परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये ऑनलाईन बदल्यांबाबत अन्यायकारक भूमिका होते, त्यांना वाटत होतं की न्याय मिळत नाही. आता यावेळी ज्या बदल्या होणार आहेत, बदल्या आणि प्रमोशन,
मला आनंदानं सांगावंसं वाटतं, आज सकाळी 11 वाजता मी स्वतः ऑनलाईन जी बदल्या आहे त्याचं बटन दाबलं आणि बटन दाबल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की जेवढे आमचे अधिकारी आहेत त्यातील 80% अधिकाऱ्यांना त्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये भाग घेतल्यानंतर त्यांना हवी ती चॉईस मिळालेली आहे. त्यामुळे कुणी जर असं म्हणत असेल की ऑनलाईन प्रक्रियेमुळे आमच्यावर अन्याय वगैरे झाला तर ते फार चुकीचं आहे. जी जी बदली ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आम्ही ऑप्शन दिले होते, म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याला जर आता त्या ज्या पोस्टिंगवर तो असेल आणि त्याला 3 ऑप्शन दिले होते की तुम्हाला 3 पर्याय आहेत, 3 पर्यायापैकी कुठला पर्याय तुम्हाला चालू शकेल, त्यामुळे जे पर्याय त्यांनी उपलब्ध करून दिले होते त्यापैकी सगळे पर्याय झालेले आहेत. आजच सगळे ऑनलाईन बदल्यांचे प्रक्रिया पार पडलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे झाले. 80% लोकांना त्याचा फायदा झालेला आहे आणि जी ऑनलाईन प्रक्रियेमुळे ह्या वर्षी 3 ऑप्शन केले गेले होते त्यामुळे 80% लोक समाधानी आहेत. पुढल्या वर्षी ते 5 ऑप्शन आम्ही ठेवणार आहोत, त्यामुळे ते 100% होईल याची आम्हाला खात्री आहे.
त्यासाठी सर्वपक्षीय आमदारांनी पत्र पण दिले होते, सर्वपक्षीय आमदार.
बघा, आमदारांनी पत्र दिले, काही लोक हव्यात, बघा प्रत्येकाला काही हव्या त्या पोस्टिंग मिळू शकत नाही. गडचिरोलीला एक जण असेल तर तोच त्या ठिकाणी 10 वर्ष कसा काय राहील. परभणीला काही लोक जातच नाहीत तर त्या ठिकाणी का जाणार नाही, त्या ठिकाणी पण जायला पाहिजे. असं काही नाही की मला हवं तीच पोस्टिंग मिळाली, म्हणजे ज्याचे लागेबांधे राजकीय पक्षाच्या नेत्यांबरोबर आहे किंवा ज्याचे लागेबांधे हे मोठ्या अधिकाऱ्यांसोबत आहेत त्यांना चांगल्या चांगल्या पोस्टिंग मिळणार आणि बिचारा सर्वसामान्य जो आहे, जो ज्याचं काही कोणाशी संबंध नाही त्याला काही पोस्टिंग चांगले मिळणार नाही असं होता कामा नये. परंतु शेवटी त्यामध्ये सुद्धा आम्ही ही भूमिका घेतलेली आहे की महिलांसाठी आणि प्रामुख्यानं ज्या प्रेग्नेंट महिला आहे त्यांच्यासाठी अतिशय सकारात्मक भूमिका आमच्या डिपार्टमेंटची आहे. आणि जर ह्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जर त्यांना हवी तशी ऑप्शन मिळालं नसेल तर त्यांनी विनंती बदली जर मागितलं तर त्यासाठी मंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्र्यांना त्या अधिकाऱ्याचा वापर करून त्यांना त्या ठिकाणी आम्ही देण्यात देण्याची भूमिका घेतलेली आहे.
मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण जे आहे, विशेषतः बाईक, बुलेटचं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. नागरिकांना खूप त्रास होतो. हॉस्पिटल असेल, शाळा, कॉलेज, तिथे मोठ्या प्रमाणात त्रास होतोय.
ते RTOच्या माध्यमातून सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगण्यात येईल, अशा प्रकारे ध्वनी प्रदूषण कुठे होत असेल आणि कोण करत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
या संदर्भात.
सर, हिंदी में बता दीजिए, पार्किंग पॉलिसी क्या स्वरूप.